नमस्कार मित्रांनो, योगेश भाऊच्या चॅनलमध्ये स्वागत आहे सगळ्याचं. सगळ्याला गुड मॉर्निंग. सगळ्याचं चहा पाणी झालं का?
बिस्किट खा.
तर आमचं चहा पाणी हो चालू आहे. आता चहा ठेवलाय, चहा बिस्किट खाते आहे.
हं.
आणि दोडकं होतं ते दोडक्याचं कालवण करणार आहे. सुकून चाललं ते दोडकं.
काय खाताय?
थोडा रस्सा करणार आहे.
हो.
त्याच्यात कशाला ओतलं?
पाव पाव मायना खेळ जनावर
प्याला आणि जख इकडं.
म्हण्या.
इकडं प्याला आणि जख आहे ते प्यायले आणि प्यायले तिच्या तिकडंच नेऊन ठेवते प्याला, तिकडं कशाला लागतंय? आईने चहा घेतलाय भोगल्यात बारक्या उचलून.
बिस्किट खा.
मला बिस्किट नको बाबा.
हो खा की अरे.
मला पित होतं ते बिस्किट नाही मला.
पाव खाती एवढं ते जोडीनं पुढं होता ती फळ काढायची ना ते फुटला.
थोडा रस्सा करा दोडकच तुम्ही, मला बी जायचं या.
अजून लई उलटा करायचा
सुकल्यात दोडकं लगेच.
मग आता.
खाली बसलोय कारण बऱ्याच जणांचं म्हणणं आहे की योगेश भाऊ पोळपोटावर बसत जाऊ नका, पण ती पोळपोट आमचा फुटलेला पोळपोट आम्ही वापरत नाही. त्या पोळपोटाला पाट मोडलाय म्हणून काय किती त्याला पाटच नाही, त्या पाया पाय नाही त्या पाटाला, ते वापरत नाही मित्रांनो आम्ही पोळपोट. त्याच्यावर ब ते बसतो आम्ही असं, त्याचा वापर नाही करत.
थोडा फोडला.
एवढा दोडका आहे, एवढा दोडका करायचा आहे. त्याच्यात हे शेंगदाण्याचं कूट, इसूर, शेंगदाण्याचं कूट त्या दिवशी बारीक जास्तच झालं जरा,
बारकी झालेली.
हम्म चिखलावणी झालं. ह्याला काय रसा करून आमटी नको करायला.
नको. बोका तिकडे जायलाच नको मग. म्हणजे उचलून नेला तर पळून आला इकडे.
तिकडं कुठला जातोय ते?
काय ते लेकरू तिथं बसतंय काय
आमची ती चुलत वहिनी तिकडे राहायला गेली, मांजर तिकडं पोराने नेलं तर काय जाई नाही ते,
पळून येते इकडे.
इथंच खातय ते. वहिनी सारखं खायला हे कर ते कर काय पण करायची.
एवढं तर शिजू दे. बारक बघून देते का मला आता? दोनच करतो भाकरी, पण झालं.
काय झालं रे? शिळ्या आणली मला. उरताना पहिले दिली.
तुला एक बस, मला एक बस झाली.
बस झाली बाबा. ती शिळे शिळे आहे अजून को कोरी. बस.
शिळीला काय करायचं? शिळी वा उन्हाळ्याच्या आता वाताड्याच्या वाळून झालं तर ते.
काय जरा मला ती त्याला ते डबा वाकडा झाला का रे? तिकडे पलीकडे ठेव की. लय पातळ करू नको मला. काय होत नाही मग, खास तो आहे.
आईला जाड भाकर करावं लागते, चावत नाही.
जरा जाड म्हणजे भिजत दुसरं काय.
तांदूळ टाकल्यामुळे चिकट लागतंय जरा पीठ.
होय, लय झाले तांदूळ लय झाले.
हे तांदूळ जरा जास्त झाले त्यामुळे चिकट लागतंय.
जास्त झाले. मग तर भाजून ठेवल्या ते शिजीला सोय नाही त्याला.
काय
मग
बघू लागते ना त्याला,
भाजून ठेवल्या नाही.
भाजून तुला लागत नाही का काय?
हां हां,
आईला जाड करावं लागते, मला पातळ करावं लागते भाकर.
ती ते भाजून ठेवल्यावर नसते लागत बुग, मग तर भाजून ठेवल्या ती.
भाजून ठेवल्यावर सुद्धा लागते ते. आता
नाही रे, बुक्याचा पांढऱ्या डब्यात आहे.
एक दिवशी मग शिजवायचं असं काम भाऊ होतं तेव्हा केलं तर मुगाचं कालवण, त्याच्यावर अजून नाही. भाऊला खावटत नव्हतं म्हणून मुग शिजवून त्याच्यावर पुन्हा कालवणच केलं नाही मुगाचं.
तिसरं का चौथं आहे मावशी?
आता चौथं येईन की आज पंधरा दिवसा. ते भाटणी मुगाच्या ताई आमचं भाऊ वारल्यावर बघायला ते दोघं नवरा बायको आली ती बघायला भेटायला. त्यांचं केमचं माहेर आहे त्या ताईचं. तिच्या नंदाचं पोरगं वारलंय फार
हां,
ढवळसमध्ये ॲक्सिडेंट झालता गाडी दारू पिऊन.
अगो बाया,
कोमात गेलं तर दोन तीन लाख रुपये गेलं, कोमात गेलं. तर रात्री मला फोन आला, म्हणजे योगेश भाऊ असं असं झालं, तर उद्या सावडाय जावं लागल.
हो बाया, लग्न झालेलं का?
मग लेकर येते की दारू पिलं आणि गाडीवर ॲक्सिडेंट झाला आणि पुन्हा टिपरला जाऊन धडकलं.
हां, काय बाया, दारू म्हणल्यावर काय खरं, दारूच दारूची माणसं
मित्रांनो, जीव पुन्हा येत नाही.
किंवा
दारू व्यसन काय सुद्धा कामाचं नाही.
हे बेकार दारूच.
नाही.
आईला जरा जाड केली भाकर. बरोबर शिजले का? त्याच्यात हात घालून पाण्यात.
निसरते त्याला वारालाच. कोणती गडाव नाही अजून लवा नाही सुद्धा.
हम्म. थोडं पाणी होतं काय? पांढरं झालंय शेंगदाण्याचं कुटाने.
हा, शेंगदाण्याचं कुटाने होत हे. शेंगदाण्याचं कुटाने पांढरंच होतं काल. का त्याच्यावर ते त्याच्यावर तवाच भाजते
जाड केली भाकर आईला.
त्याच्यावर तवाच भाजायचे.
टोपलं नाही आणलं इकडे?
हं?
टोपलं नाही आणलं इकडे?
टोपलं तिथं गव्हा नाही कुठे ठेवलंय तो कोणा ठेव का खाली?
आता तिथंच टोपलं आहे की वरी.
खाली आहे का ना ठेवलं या परातीत नीट.
कोरडं करतात तिथलं.
हा.
भाकर टाकायची. टोपल्या तर कागूट टाकायचे ना.
का कागदच नाही ते.
कुठं उलटान
थांब बाजू पचू दे. शेंगदाण्याचं दोडका केला पण कुठाने पांढराच झाला की काही?
कुठे कुठं पांढरं
हं?
कुठं पांढरं सुत्र काढून काय का नाही औषध जात.
सगळं पांढरच झालं ते. दोन केले तर भाकरी भात झाल्या. मला एक नाही एक. त्यांनी कशाला पुसलं? तुझ्या लुगड्याने पुसती, कसलं घाण आहे चिरगुट त्याच्यावरचं मातीचं आणि बस सगळी माती त्याला लागली.
शेगडीवरलं असेल नाही यार, नाही लक्ष दिलं कसं कसं मग.
पदरानं पुसाय ना, त्याला काय होते?
कळशीत पाणी ओतावं लागलं म्हणून मला उलटच राहिलं दोन तीन पाणी.
कळशी आणि बाहेरची जाऊन नाही राहू दे, तिकडची आणायला इकडं.
तिकडे जाणं होतं म्हणजे ते ठेव तिकडे ती त्याला डबा ती एका कडेने म्हणजे कडे पालथी घातली का नाही म्हणजे मग कलरडत नाही.
केली भाकर, दोन भाकरी केली ते.
ते उचला येत नाही.
बाजू दे, बाजू दे, पचू दे, पण मग पचले.
कशाने उठायचं जाऊन
तवा झाड असल्यामुळे तापत नाही.
झाड असताना का पण ती खांब खांबी उचलते जरा ते योगाने होत ती.
शिजल्या थोडं का काढू का ह्याच्यात?
होय का?
झालाय दोडका करून पांढरच झालंय सगळं.
ते ते नाही त्या कुठाने पांढरच होतं कालवण.
पुन्हा टाकाय पाहिजे तो कुठं.
होय ना, काय त्याला होतं काय कोणाला द्यायचं.
एक तर त्या दिवशी मिक्सरवरून काढून आणलं कुठ, ते झालं पांढरं.
वा.
बारीक लय झाल्यामुळे पांढरं झालं.
उतरायचं नाही खाली.
थांब राहू, थांब, उचल भाजू भाकर थांब.
भाजली असते उभीवर भाकर.
ठेव त्याच्यात ठेव. चला मित्रांनो, मग आमचे झाले भाकरी. ही भाकरी कालवण झालं दोडक्याचं. शिकीवर पडले आता, आता पडले.
मागणं कडक लई झाली भाकर.
टाकताय बे?
हो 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 हो.
तर चला मित्रांनो, झालं आमचं दोडक्याची भाजी भाकरी. कशी वाटली आमचं रेसिपी नक्की आम्हाला सांगा. काल टेन्शनमुळे व्हिडिओ काय बनवला नाही. आणि सामान पण तिकडे नेतोय थोडं थोडं रोज एकटाच, त्याच्यामुळं लय काम आहे माझ्या पण महाग. आईची साडी इकडे धुवून टाकली, झालाय स्वयंपाक करायचा. चला मग मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, धन्यवाद.